महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा निमगव्हाण ते वैजापूर अठ्ठावीस किलोमीटर ट्रिमिक्स कॉन्क्रीटीकरण रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली या कामाच्या ठिकाणी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी भेट दिली यावेळी उपस्थित कंत्राटदारास क्राम प्रणालीत मापदंडानुसार गुणवत्ता पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या यावेळी बाजार समितीच्या सभापती नरेंद्र पाटील ॲडव्होकेट शिवराज पाटील संचालक किरण देवराज तसेच निमगव्हाण परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चोपडा प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील जळगाव वैजापूर रस्त्याचं कॉम्प्रिटीकरण आता सुरुवात झालेली आहे काय सांग रस्ता तर ऑलरेडी मंजूर होता ना इलेक्शनच्या आधी पालकमंत्री आधानी गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या या रस्त्याचं झालं तर रस्त्याचं काम सुरू होतं वरचा सर्वात वरचा जो टॉपचा लेहर आहे कॉन्क्रीटचा हा रस्त्याचा आज कॉम्प्रिटीकरण सुरू केल्यानंतर मी प्रत्यक्ष येऊन पाहिलं की कामाची पद्धत कशी असते क्वालिटी कशी असते आणि येऊन ठेकेदारला व्यवस्थित सूचना केल्या हे हॅपमधलं का अकरा वर्ष याचा मेंटेनन्स ठेकेदारला आहे त्यामुळे ठेकेदारला सांगितलं बाबा तू कशात बनवतो काम ते आम्हाला घेणं नाही अकरा वर्ष आमचा रस्ता टिकला पाहिजे अकरा वर्ष जर रस्ता टिकला नाही थोडं मध्ये काही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करून पुन्हा तेवढा सेक्शन तुला तो रिपेअर करून घेऊ यापेक्षा तू आपलंच काम क्वालिटीचं कर या सूचना या ठिकाणी ठेकेदाराला दिली कार्यकर्त्यांना याच्यासाठी बोलवलं की कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे येणाऱ्या जाणाऱ्या जनतेने लक्ष ठेवलं पाहिजे हा रस्ता आपल्या सोयीसाठी होतो हा मध्ये माझ्या मुख्यमंत्री आदरणीय शिंदे शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हे काम आपल्याकडे मंजूर झालेलं होतं आपल्याला माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये आमदार लता सोनोने यांनी ही तीन कामं जी आहे ती मोठी मंजूर करून हा हिमगोआ ते वैजापूर तीस किलोमीटरचा रस्ता गुदगाव ते खामखेडा पूल हा अठ्ठावीस किलोमीटरचा रस्ता हा दोनशे दहा किलो लाख दोनशे दहा कोटीचा रस्ता आहे दोनशे आठ कोटीचा रस्ता आहे आणि जळगाव ते किनगाव हा एकशे आठ कोटीचा रस्ता असे तीन मोठे रस्ते आपले मजूर झाले दोघांचे काम सुरू झाले सुद्धा काम सुरू झाले किनगावचं काम हे जळगावपासून सुरू झालं आहे या कामामध्ये माजी मंत्री मंत्री महोदय बांधकाम यांनीसुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं आताचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते मार्गदर्शक महाराष्ट्राचे उपराज उप मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब अजितदादा पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय सावकरे आणि आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून एक काम होतं आहे चोख्याच्या जनतेला चांगले रस्ते देण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे शासनाचा सुद्धा प्रयत्न आहे या शासनाच्या प्रयत्नाचा एक भाग हा सुरू झालेला आहे जनतेला हीच विनंती करणार आहे की आपला रस्ता आहे हा रस्ता झाल्यानंतर त्याला वीस एकवीस दिवस पाण्याचं जर चालू असतं त्यावेळेला मोटरसायकली काही काही लोक वर चढवतात तसं ना करता पूर्ण सेट होण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला अकरा बारा वर्ष आता चांगला टिकणार आहे आपण पाहिलं असेल की संपूर्ण खालून काही माती आपण बाजूला करावली खालनं भरत फाउंडेशन आणलेलं आहे याचं आणि जवळपास हा जमिनीच्या वर रस्ता होतोय कॉन्क्रीट जे वरचं आहे हे जवळजवळ आठ इंचाचं कॉन्क्रीट आहे आणि खाली त्याच्या खाली जे कॉन्क्रीटच काम होतं ते सुद्धा जवळजवळ म्हणजे दीड ते दोन फुटाचं कामगिरीकरांचं काम करत येणार आहे हे काम करत असताना आपण थोडं लक्ष ठेवावं पण उगतच त्रास द्यायचा म्हणून न देता चांगलं काम असेल तर त्याला चांगलं म्हणायचं वाईट असेल तर ते थांबवण्यासाठी त्याला सूचना केल्या तर मी संबंधित त्याला इंजिनियरला सांगेल ठेकेदारला सांगेल तर हे काम चांगलं कर आपल्यासमोरच सूचना दिले की बा इतर भागात जसे रस्ते झाले आपण डाऊन होता त्याला अँब्युलन्स येतात तसे न होता हा प्लेन रस्ता कसा राहील यासाठी मी सूचना आपल्याला समोर केलेली आहेत आणि मला माहिती आहे ठेकेदार चांगल्या पद्धतीने काम करत आहे त्याला अकरा वर्षे आता मेंटेनन्स ठेवायचं आहे सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट